स्वामी समर्थ मित्रांनो, पौष महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे Makar Sankranti. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस Makar Sankranti साजरी करण्यात येते. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरा होणारा मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूयात. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगडीला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्कीच घाला. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.